500 रुपयाची नोट आता केंद्र सरकारने बंद करण्याचा निर्णय घेतला. ही बातमी ऐकून अनेकांना धक्काही बसला असेल आणि नोटबंदीची तारीख देखील जाहीर झाली. देशामध्ये पुन्हा एकदा कडक नोटबंदीचा इशारा देण्यात आला. भारतीय रिझर्व्ह बँकने सर्व नागरिकांना तात्काळ सूचना दिल्यात. आजच्या तारखेला 500 रुपयाची नोट ही चलनामध्ये आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीकडे आज 500 रुपयाच्या नोट्या मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. आणि यात जर नोटा तुमच्याकडे जास्त प्रमाणात असेल तर सर्वांनी लक्ष देऊन ऐका, कारण की हीच 500 रुपयाची नोट बंद होणार. एक वर्ष अगोदर अचानक 2000 रुपयाची नोट बंद करण्यात आली. त्या नोटेचं छापण्याचं प्रमाण देखील कमी झालं. आता 500 रुपयाची नोट ही देखील कमी प्रमाणामध्ये छापली जाऊ लागली. आता फक्त 100 आणि 200च्या नोटा जास्त प्रमाणामध्ये छापल्या जातात. 500 रुपयाची नोट बंदी होणार, त्यामुळं त्या नोटीचं छापण्याचं प्रमाण देखील कमी झालं. गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये आणि देशभरामध्ये 500 रुपयाच्या नोटवरती बंदी येणार अशा बातम्या व्हायरल झाल्या होत्या, पण या बातमीवरती मात्र कोणीही लक्ष दिलं नाही. पण अचानक या नोटबंदीची तारीख देखील जाहीर झाली. आता किती तारखेपर्यंत 500 रुपयाच्या नोटा चालणार, त्यानंतर या नोटाचं काय होणार? आपल्याकडे जर 500 रुपयाच्या नोटा असेल तर सर्वांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. आपल्याला सर्वांना आठवत असेल, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2016मध्ये रात्री 8 वाजता येऊन अचानक टीव्हीवरती घोषणा केली, भारतामध्ये 500 आणि 1000 रुपयाची नोटबंदी करण्यात आली. त्यावेळेस सर्वांना 8 ते 10 दिवस नोटा बदलण्याचा टायमिंग दिला गेला होता. 2016मध्ये नोटबंदीचा अचानक निर्णय घेण्यात आला होता, त्यामुळे लोकांना मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. तर त्या नोटा बदलण्याची तारीख जास्त वाढवण्यात आली. पण आता 500 रुपयाच्या नोटबंदी करण्यावरती निर्णय झाला आणि त्याचा नोट बदलण्याचा टायमिंग देखील कमी ठेवण्यात आला. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे जर 500 रुपयाची नोट असेल त्या कोणत्या बँकेमध्ये जमा करायच्या, किती तारखेपर्यंत जमा करायच्या? जर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणी ATM मधून पैसे काढत असेल आणि त्या ATM मधून 500 रुपयाच्या नोटा आल्या तर त्या पैशाचं काय करायचं? गेल्या आठवड्याभरापासून 500 रुपयाची नोट बंद होणार या अनेक प्रकारच्या बातम्या व्हायरल झाल्या, पण ही नोटबंदी कधीपासून बंद होणार याबद्दल जाहीर कोणीही सांगितलं नाही. 500 रुपयाची नोट बंद होणार आणि नोटबंदीची तारीख देखील जाहीर झाली. त्या नोटाऐवजी नवीन 500 रुपयाची नोट येणार, त्याच्यावरती भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो असणार आणि ऑपरेशन सिंदूरचा जयघोष त्या नोटावरती असणार. म्हणजे त्या नोटावरती फक्त भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो नसणार, तर त्यांच्याबरोबर महात्मा गांधी यांचा फोटो असणारच. त्यामुळे जुन्या 500 रुपयाच्या नोटा बंद करून नवीन 500 रुपयाची नोट आणली जाणार. बऱ्याचशा सर्वसामान्य व्यक्तींकडे 500 रुपयाच्या नोटा असतात, मग त्या नोटाची किंमत काहीच राहणार नाही का? 500 रुपयाच्या नोटा किती तारखेपासून बंद होतील, त्या चेंज करण्यासाठी किती दिवसाची मुदत देण्यात येणार, या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेऊ. पण जर सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहिलं असेल, ATM मधून आपल्याला सध्या 100 किंवा 200 रुपयाच्या जास्त नोटा मिळतात, त्या ठिकाणी 500 रुपयाच्या नोटाचं प्रमाण कमी झालेलं दिसतंय. कारण की 500 रुपयाच्या नोटा हळूहळू चलनामधून बंद करायच्यात, म्हणून ATM मध्ये जास्त 500 रुपयाच्या नोटा नसतात. अशी कोणती तारीख केंद्र सरकारने जाहीर केली ज्या तारखेला या 500 रुपयाच्या नोटा बंद होतील? पण जर 500 रुपयाची नोट बँकेमध्ये जमा केली त्या बदल्यामध्ये आपल्याला कोणत्या नोटा भेटतील, 100-200च्या नोटा भेटतील की त्या बदल्यात आपल्याला दुसऱ्या नोटा मिळतील. सध्या जर आपण ATM मधून पैसे काढत असाल, तिथून जर आपल्याला 500 रुपयाची नोट मिळाली किंवा एखाद्या व्यक्तीबरोबर एखाद्या व्यवसायामध्ये आपण व्यवहार करत असाल आणि त्या ठिकाणी 500 रुपयाच्या नोटा वापरल्या जात असतील तर त्या नोटा आपल्याला घ्यायच्या की नाही, मोठा प्रश्न आता लोकांसमोर उभा राहिला आहे. कारण की गेल्या आठवड्याभरापासूनच देशभरामध्ये नोटबंदीच्या बातम्या व्हायरल झाल्यात. त्या नोटबंदीची तारीख मात्र डिक्लेअर झाली नव्हती. पण जर भारतीय रिझर्व्ह बँकने सांगितलं पूर्ण देशामध्ये नोटबंदी होणार आणि त्याची तारीख देखील डिक्लेअर करण्यात आली, त्यावरती कोणाला विश्वास वाटणार नाही. 8 नोव्हेंबर 2016 हा दिवस सर्वांनाच आठवत असेल. त्यावेळेस दिवाळीचा सण नुकताच साजरा झाला होता. अनेकांना सुट्ट्या होत्या. अनेक कुटुंब 1000-500 रुपयाच्या नोटा घेऊन फिरण्यासाठी गेले होते. त्यावेळेस भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री 8 वाजता लाईव्ह येऊन घोषणा करतात, देशामध्ये आज रात्रीपासून 1000 आणि 500 रुपयाची नोटबंदी झाली. त्यानंतर मात्र लोकांना खूप मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्या नोटबंदीनंतर मोदी सरकारने राज्यामध्ये 500 रुपयाच्या नवीन नोटा आणि 2000 रुपयाच्या नवीन नोटा चलनामध्ये आणल्या. गेल्या काही महिन्या अगोदर 2000 रुपयाची नोट देखील चलनामधून बंद करण्यात आली. कोणत्याही व्यक्तीच्या खिशात किंवा कोणत्याही व्यक्तीकडे आपल्याला 2000 रुपयाची नोट पाहायला मिळत नाही आणि जरी ती नोट असेल तर त्याची व्हॅल्यू 0 मानली जाईल. त्यानंतर लोकांना मात्र विश्वास झाला होता, 2000 रुपयाची नोट बंद झाली पण 500 रुपयाची नोट मात्र बंद होणार नाही. कारण की राज्यातील जनतेला मोदी सरकारवरती विश्वास आहे. मोदी सरकार असा अचानक निर्णय घेऊ शकत नाही. पण गेल्या आठवड्याभरापासून नोटबंदीच्या बातम्या व्हायरल होत आहेत. 8 नोव्हेंबर 2016ला त्या दिवशी जेव्हा मोदींनी नोटबंदीची घोषणा केली होती, त्यानंतर अनेक लोक बँकेमध्ये मोठ्या मोठ्या रांगा लावून नोट बदलून घेत होते. त्यावेळेस मुख्यतः कोणत्याही प्रकारची ऑनलाईन पेमेंटची सुविधा नव्हती. पेटीएम नव्हतं, गुगल पे नव्हतं, फोनपे नव्हतं. त्यावेळेस सर्वात प्रथम ऑनलाईन पेमेंटची सुविधा झाली ती पेटीएम मार्फत. आता तशीच नोटबंदीची घटना पुन्हा एकदा नोव्हेंबरमध्ये घडणार का? ऑक्टोबरमध्ये जरी त्याची तारीख जाहीर झाली तर नोव्हेंबरपासून तो रूल लागू होईल. अनेक प्रकारच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळाल्या असतील. या नोटा बदलण्यासाठी आपल्याला किती दिवसाचा अवधी दिला आहे, या नोटा नेमकं कोणत्या बँकेमध्ये जमा करावं लागतील, किती दिवसामध्ये जमा करावं लागतील, याबद्दल लगेचच आपण जाणून घेऊ. सध्या चलनामध्ये पाहिले तर सर्वात मोठी नोट ही 500 रुपयाचीच आहे. 500 रुपयाच्या नोटेशिवाय मोठा व्यवहार होत नाही. 100-200 रुपयाच्या नोटा म्हणलं की त्याचा बंडलही मोठा होतो. पण आता ह्याच नोटा बंद होणार तर व्यवहार कसा करायचा मग? कारण की संपूर्ण देशामध्ये सध्या व्यवहार होतो तो 500 रुपयाच्या नोटाने. 500 रुपयाची नोट ही सध्याची मोठी नोट आहे. त्या नोटाची संख्या जरी जास्त असली तर त्याचे बंडल कमी होतात. पण त्याच ठिकाणी जर आपण 100-200 रुपयाच्या नोटा वापरल्या तर त्याचे मोठे बंडल होतात आणि हे प्रत्येकाला त्रासदायक ठरतं. आता आपल्यामधील बऱ्याचशा लोकांनी बातमी ऐकली असेल, 500 रुपयाची नोट बंद होणार आहे. कारण की गेल्या वर्षभरा अगोदर 2000 रुपयाची नोट बंद झाली. त्यामुळे सध्याच्या व्यवहारामध्ये मोठी असलेली 500 रुपयाची नोट जर आता बंद झाली, अनेक लोकांना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागणार. एक गोष्ट मात्र सर्वांच्या लक्षात असेल, 2016मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टीव्हीवरती येऊन सांगितलं होतं रात्री 8 वाजता उद्यापासून 500 आणि 1000 रुपयाची नोट बंदी होणार आहे.
पण ज्यावेळेस 2000 रुपयाची नोटबंदी झाली त्यावेळेस भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्याही प्रकारची घोषणा नव्हती केली आणि तेव्हा मात्र 2000 रुपयाची नोट अचानक बंद झाली. नोटबंदीनंतर भारतातील अनेक लोकांनी म्हटलं, मोदीजींनी जो निर्णय घेतला तो योग्य होता की बऱ्याचशा लोकांनी, राजकारणी लोकांनी ब्लॅक मनी कमवला होता. नोटबंदीनंतर तो सर्व बाहेर आला, कारण की मोठे मोठे मंत्री, राजकारणी यांच्या घरामध्ये करोडो रुपयांच्या 500-1000 रुपयाच्या नोटा सापडल्या होत्या. त्या संदर्भात आपण टीव्हीला बातम्या देखील पाहिल्या होत्या. अनेक लोकांनी म्हटलं, भाजपने हा डाव काँग्रेसचं खच्चीकरण करण्यासाठी केलं होतं. पण मोदी सरकार आल्यानंतर देखील त्यांच्या काळामध्ये छापलेली 2000 रुपयाची नोट त्याच्यावरती देखील बंदी आणली. त्यानंतर आता 500 रुपयाची नोट बंद होणार, त्याची तारीख RBIने जाहीर केली, त्यासाठी केंद्र सरकारने पाठिंबा दिला. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या गेल्या आठवडाभरापासून वेगवेगळ्या माध्यमांवरती व्हायरल होत आहेत. मध्ये सांगण्यात आलं, डिजिटल करन्सीच्या दिशेने भारताने वाटचाल केली पाहिजे, सर्व व्यवहार ऑनलाईन पद्धतीने केले जावेत. त्यामध्ये 500-1000 रुपयाच्या नोटा तर अगोदरच बंद झाल्या, त्यानंतर 2000 रुपयाची नोट काढली होती तीही बंद झाली. लोकांचं असं देखील म्हणणं आहे, निवडणुकी तोंडावरती आल्यानंतर देशामध्ये नोटबंदी केली जाते, जेणेकरून मतदान प्रक्रियेमध्ये नोटांचा वापर केला जाणार नाही. त्या महिनाभरापासून, आठवड्याभरापासून 500 रुपयाची नोट आता बंद होणार आणि त्याची तारीख देखील जाहीर झाली, अशा बातम्या पसरवल्या होत्या. जेव्हा भारतीय रिझर्व्ह बँकने याची शहानिशा केली तेव्हा समजलं ही फक्त एक अफवा पसरवण्यात आली होती. 500 रुपयाची नोट ही चलनामध्ये चालू राहणार, ती कोणत्याही पद्धतीने बंद केली जाणार नाही. आजही आपण जर गुगलला सर्च केलं 500 रुपयाची नोट बंद होणार का, मध्ये आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. 500 रुपयाची नोट बंद होणार फक्त एक अफवा पसरवण्यात आली होती. की अचानक 2000 रुपयाची नोट बंद झाली तर लोकांना वाटलं ही बातमी देखील तेवढीच खरी असेल. पण जेव्हा भारतीय रिझर्व्ह बँकने याचं शहानिशा केली आणि भारतामधील जनतेला स्पष्टपणे सांगितलं, 500 रुपयाची नोट कोणत्याही प्रकारे बंद होणार नाही, ही फक्त इंटरनेटवरती अफवा पसरवली गेली आहे. त्या कोणत्याही प्रकारच्या फेक आणि खोट्या बातम्यावरती विश्वास ठेवू नये, कारण की जर नोटबंदी करायचीच असली त्याच्याबद्दल सविस्तर अधिकृत माहिती जाहीर केली जाईल.